टॅक्सीपेक्षा विमान प्रवास स्वस्त होणार आहे. हो, तुम्ही ऐकताय ते अगदी खरंय, कारण जगातील पहिलं प्रवासी घेऊन उडणाऱ्या इलेक्ट्रिक विमानाचं यशस्वी उड्डाण झालंय आणि त्यामुळे हवाई प्रवासाचा चेहरा मोहरा बदलणार आहे. अमेरिकेतील Beta Technologies कंपनीनं हा इतिहास घडवलाय. त्यांच्या Alia CX300 या पूर्णपणे इलेक्ट्रिक प्रवासी विमानानं नुकतंच 130 किलोमीटरचं अंतर पार केलं, ते देखील अवघ्या 700 रुपयांमध्ये. या विमानानं पूर्ण हम्प्टन इथून न्यूयॉर्कमधील जॉन एफ केनेडी विमानतळापर्यंत प्रवास केलाय. या प्रवासात 4 प्रवासी उपस्थित होते आणि संपूर्ण उड्डाण केवळ 30 मिनिटांमध्ये पूर्ण झालंय. तर नेमका टॅक्सीपेक्षा विमान प्रवास कसा स्वस्त होईल बघूयात. इलेक्ट्रिक विमान Alia CX300चं पहिलं उड्डाण यशस्वी ठरलंय. 30 मिनिटांमध्ये 130 किलोमीटरचा प्रवास शक्य आहे. 130 किलोमीटरच्या हवाई प्रवासाला केवळ 700 रुपये इतका खर्च आहे. इंधनावर उडणाऱ्या हेलिकॉप्टरसाठी 13,500 रुपये खर्च येतो, तर इलेक्ट्रिक विमान पूर्ण चार्ज झाल्यानंतर नॉनस्टॉप 463 किलोमीटरचं अंतर पार करू शकतं. तर कॅबपेक्षा देखील विमान प्रवास आता स्वस्त होणार आहे. त्यामुळे विमानात बसण्याचं ज्यांचं स्वप्न असेल त्यांच्यासाठी निश्चितच आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण इलेक्ट्रिक विमान आता मार्केटमध्ये लवकरच येणार आहे आणि इलेक्ट्रिक विमानाचं यशस्वी उड्डाण सुद्धा झालेलं आहे.